हे अत्यंत निर्घृण प्रकार आहे. ज्या वेळेला जरांगे पाटील आंदोलनाला बसले होते त्या काळामध्ये, म्हणजे आपलं 1 ऑगस्ट होतं ना आपलं इंडिया बैठक झाली, त्याच दिवशी त्याच्या संध्याकाळी त्यांच्यावरती निर्घृण लाठी हल्ला झाला. अश्रुधूर सोडले, छऱ्यांच्या बंदुका सुद्धा त्यांच्या सुद्धा गोळ्या झाडल्या गेल्या होत्या. पवार साहेब स्वतः गेले होते, मी सुद्धा गेलो होतो. महिलांची डोकी फोडली होती. संपूर्ण म्हणजे जणू काय हे अतिरेकी घुसलेत अशा पद्धतीने त्यांना वागवलं गेलं. त्याच्यानंतर आमच्याकडनं कोणी त्यांना किती फोन केलेत, मला असं वाटतं की आत्ताच्या ज्या महासंचालिका आहेत त्या यातल्या एक्सपर्ट आहेत, त्यांच्याकडे जरांगे पाटलांच्या फोनचा रेकॉर्ड असेल, आमच्याही फोनचा रेकॉर्ड असेल, देवेंद्र फडणवीसांनी तो घ्यावा. आणि समजा आम्ही जरांगे पाटलांच्या मागे आहोत तरी देखील त्यांचं असं काय चुकतंय हे त्यांना तुम्ही सांगण्याचा प्रयत्न का करत नाहीत? म्हणजे कोणी आंदोलनाला उभं राहिलं तर त्याच्यावरती तुम्ही त्याला गुन्हेगार ठरवायचं. ज्या पद्धतीने उत्तरेतले शेतकरी गेल्या वर्षी 1-1.5 वर्षापूर्वी आंदोलनाला उतरले होते, त्यांना अतिरेकी ठरवण्यापर्यंत मजल गेली. आता जरांगे पाटलांना सुद्धा तुम्ही अतिरेकी ठरवणार आहात का? हा एवढाच भाग राहिला आहे आता. म्हणजे कोणी न्याय हक्कासाठी उतरायचंच नाही. ठीक आहे, एखादीची मागणी कदाचित चुकीची असेल किंवा पूर्ण करता येत नसेल तर त्याला विश्वासात घेणं हे राज्यकर्त्याचं काम असतं, त्याला गुन्हेगार ठरवणं हे राज्यकर्त्याचं काम नसतं. असा राज्यकर्ता बिनकामाचा असतो.
परंतु देवेंद्र फडणवीसांवर जे आरोप केले की मला मारण्याचा कट रचला गेलेला आहे, मला गोळ्या.
त्याची SIT करा चौकशी, आम्ही कुठे काय म्हणतोय. मुळामध्ये जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे त्या मागणीबद्दल ती मागणी सोडून त्यांच्या मागे का लागतायत? त्यांच्या मागण्यांच्या मागे लागा ना, जरांगे पाटलांच्या मागे लागण्यापेक्षा. आणि मग जर आज जरांगे पाटलांच्या मागे आम्ही आहोत असं तुम्ही आरोप करत असाल तर 1-1.5 महिन्यापूर्वी गुलाल कोणी उधळला होता? गुलाल कोणी उधळला होता? फटाके कोणी फोडले होते? म्हणजे जर तुम्ही त्यांची SIT लावत असाल तर माझं म्हणणं असेल की SIT चौकशी चिवटपणाने करा, चिवटपणाने त्याची चौकशी करा, मध्ये सोडू नका.